जय हिंद मित्रांनो, महाराष्ट्र राज्य होमगार्ड जवान म्हणजेच गृहरक्षक दल यांच्या मानधनात वाढ करण्यात आलेली आहे. तब्बल दोन हजार एकोणीसपासून ते दोन हजार चोवीस, पाच वर्षानंतर होमगार्ड जवानांच्या मानधनात वाढ करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, चाळीस हजार होमगार्ड जवानांना याचा लाभ होणार आहे. अत्यंत आनंदाची बातमी आहे. बऱ्याच वर्षापासून प्रतीक्षेत असलेले आपले होमगार्ड जवान, जे पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून काम करतात, सणासुदीचे बंदोबस्तात होमगार्ड जवान पोलिसांना मदत करतात, तर अशा होमगार्ड जवानांना मानधनात वाढ करण्यात आलेली आहे. बघा मित्रांनो, पूर्वी सहाशे सत्तर रुपये भत्ता होता, जो वाढून सध्या एक हजार त्र्याऐंशी रुपये भत्ता करण्यात आलेला आहे. तर चला बघू कोणत्या प्रकारे ही वाढ आहे. बघा, पूर्वी भत्ता होता सहाशे सत्तर, तो आता मूळ भत्ता झाला एक हजार त्र्याऐंशी रुपये आणि उपहार भत्ता जो असतो दैनंदिन तो दोनशे पन्नास रुपये. तर असे एकूण एक हजार एकशे तेहतीस रुपये मिळणार आहेत होमगार्ड जवानांना. तसेच कवायत भत्ता, जे साप्ताहिक परेड होती रविवारी, त्याला नव्वद रुपये मिळायचे, ती आता वाढ करून एकशे ऐंशी रुपये करण्यात आलेली आहे. आणि नुकतीच नऊ हजार होमगार्डची नोंदणी झालेली आहे. तर या नवीन होमगार्ड जवानांना प्रशिक्षण दरम्यान दोनशे पन्नास रुपये डेली, म्हणजेच प्रशिक्षण पस्तीस दिवसाचे असेल तर असे एकूण अडीचशे रुपये रोजप्रमाणे सात ते साडेसात हजार रुपये त्यांना ट्रेनिंगनंतर मिळणार आहेत. तर अत्यंत आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारने कॅबिनेट मीटिंग घेतली काल मंत्रालयात, तर त्यात घोषणा करण्यात आली. तर येत्या एक दोन दिवसात त्याचा जी आर येऊन जाईल आणि जेवढेही बंदोबस्त आहे, गणपती, नवरात्र, परीक्षा बंदोबस्त, डेली कलेक्टर ड्युटी जे असते, जिल्हाधिकारीमार्फत बंदोबस्त, यामध्ये वाढ करण्यात आली आणि असे एकूण एक हजार तीनशे तेहतीस होमगार्ड जवानांना मानधन मिळणार आहेत. तर संपूर्ण महाराष्ट्रात चाळीस हजार होमगार्ड आहे, या जवानांना याचा लाभ होईल. आणि तसेच महाविकास आघाडी सरकारने जे सहा महिने बंदोबस्तचा जी आर रद्द केला होता, म्हणजेच एकशे ऐंशी दिवस काम जे मिळत होतं होमगार्डना, त्याबद्दल पण काही संघटनांचा पाठपुरावा सुरू आहे. तर तो पण जी आर लागू होऊन जाईल. मिनिमम होमगार्ड जवानांना एकशे ऐंशी दिवस काम कसे देता येईल याबद्दल फडणवीस सरकार, शिंदे सरकार सकारात्मक आहे. तर बघा मित्रांनो, सर्वांची मागणी एकच आहे की तीनशे पासष्ट दिवस काम हवं. याबद्दल काही होमगार्ड संघटना आणि बऱ्याच होमगार्ड जवानांनी याबद्दल मंत्रालयात पाठपुरावा केला आहे, परंतु राज्य सरकार उदासीन दिसते दरवेळेस. तर सर्वांची एकच मागणी आहे की तीनशे पासष्ट दिवस काम हवं आणि सद्यस्थितीत एकशे ऐंशी दिवस काम हे प्रस्तावित आहे. आणि तसेच शाळा, महाविद्यालय आणि हॉस्टेल्स इत्यादी ठिकाणी होमगार्डची सेवा पुरवण्याचे राज्य सरकारच्या विचाराधीन आहे. याबद्दल पण पत्रव्यवहार यांना केलेला आहे होमगार्ड महासंघातर्फे. तर सर्वांना एकच मागणी आहे की होमगार्ड जवानांना तीनशे पासष्ट दिवस काम देण्यात यावं व लवकरात लवकर हा जी आर पास करण्यात यावा, इतकी सर्वांची इच्छा आहे व मागणी आहे. तर चला, पुढील बातमी काही असली होमगार्डबद्दल किंवा police, Maharashtra police M S एफबद्दल किंवा इतर सरळ सेवा एक्झामबद्दल, तर आपलं चॅनल लाईक सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. जय हिंद.